नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. मागील काही दिवसापासून बरेच शेतकरी बांधव उन्हाळी शेवगा लागवड करावी का असे विचारत आहेत व अनेक शेतकऱ्यांना देखील हा प्रश्न पडला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी उन्हाळी शेवगा लागवड करावी का याचे समाधान करणार आहे. मी मागील 6.5 वर्षापासून पूर्ण वेळ फक्त शेवगा शेती करत आहे. आजवर आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये शेवगा लागवड केली व त्याचा अभ्यास केला. एप्रिलमध्ये आम्ही 27वी शेवगा लागवड करणार आहोत. दरम्यान आम्हास आलेल्या अनुभवातून मी उन्हाळी शेवगा लागवड ही वर्षातील सर्वोत्तम लागवड समजतो. उन्हाळी दिवसामध्ये भरपूर सूर्यप्रकाश असतो, त्यामुळे झाडाचे खोड मजबूत बनते. पावसाळ्यापूर्वी झाडांना मातीची भर देऊन बेड बनवल्यास पावसाळी झाडांची मर होत नाही. शेवगा पिकास जास्त पाऊस, खराब हवामान मानवत नाही. पावसाळी म्हणजे जून जुलै दरम्यान शेवगा लागवड केल्यानंतर जर जास्त पाऊस राहिला, सतत रिमझिम पाऊस लागून राहिला, तसेच सूर्यप्रकाशाचा अभाव व खराब हवामानामुळे नवीन लागवडीस खूप अडचणी येतात. झाडे लहान असल्यामुळे सहज मरून देखील जातात. झाडांची निरोगी वाढ होत नाही व तणांचे व्यवस्थापन करत असताना नवीन लागवडीस तणनाशकांचा वापर देखील करता येत नाही. म्हणून उन्हाळी शेवगा लागवड केल्यास पावसाळ्यापूर्वी झाडे तयार होतील व झाडामध्ये खराब हवामानाशी लढण्याची ताकद येईल. शिवाय जास्त पाऊस लागून राहिला तरी झाडांची मर होणार नाही. आपण उन्हाळी शेवगा लागवड जरी केली तरी उत्पादन हे नोव्हेंबर बहाराचेच घेऊ, कारण पावसाळी दिवस फळधारणे चांगले नसतात, म्हणून पावसाळी बाजारभाव जास्त असतात. पावसाळी उत्पादन घेण्याच्या नादात आपल्याला खात्रीचा हिवाळी बहार हातातून जातो. परिणामी आपले उत्पादन बाजारमंदीमध्ये दिसून येते व एप्रिल बहार देखील घेता येत नाही. उन्हाळी लागवड केल्यानंतर फुलावस्था ही पावसाळी दिवसामध्ये दिसून येईल. मात्र आपण असं काही काम करायचे आहे की ऑक्टोबरपर्यंत फक्त रूट्स डेव्हलप करणे, झाडाचे खोड मजबूत करणे, फांद्यांचा विकास करणे असे काम करावे. झाडांचे मजबूत खोड व काडी मजबूत करत असताना झाडांच्या वाढीवर नियंत्रण ठेवावे. पावसाळी लागवडीच्या तुलनेत उन्हाळी लागवड ही हिवाळी बहार घेत असताना मोठे उत्पादन देते. ऑक्टोबरपर्यंत उंचीवर नियंत्रण ठेवत झाडाची वाढ करणे व नोव्हेंबर फुलावस्था व डिसेंबर फळावस्था असे काम केल्यास जानेवारी व फेब्रुवारी चांगला बाजारभाव देखील मिळेल व एप्रिल मे बहाराचे व्यवस्थापन देखील करता येईल.
शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे जर उन्हाळी थोडी जरी पाण्याची उपलब्धी असेल तर आपण शेवगा लागवड करू शकता. शेवगा पिकास लागवडीनंतर 1.5 महिना खूप कमी पाणी लागते. तिथून पुढील काळात पाणी वाढवावे लागते. दरम्यान पावसाळा सुरू होईल. आम्ही वसंत शेवगा शेती करत असताना आम्ही आपणास लागवडीसाठी वसंत शेवगा जातीचे बियाणे विकसित केले आहे. वसंत शेवगा ही देशी चव असलेला मध्यम लांब झुपकेदार गर्द हिरव्या शेंगा देणारा वाण आहे व इतर कोणत्याही शेवगा जातीच्या तुलनेत सर्वात लवकर म्हणजे 4च महिन्यात उत्पादन देणारा शेवगा वाण. शेतकरी बांधवांनो, आपण इतर जातीची देखील निवड करून लागवड करू शकता. बियाणे घेत असताना मोठं बोलण्यावर भाळून जाऊ नका. खात्री करून बियाणे खरेदी करा. जे विकेल तेच पिकवा व जेव्हा विकेल तेव्हाच पिकवा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या बाजूने उन्हाळी लागवडीचे समाधान केले आहे. हा व्हिडिओ आपणास नक्कीच उपयुक्त ठरेल अशी मी आशा करतो. आजच्या पुरते इतकेच. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.